वैभववाडी तालुक्यात पावसाचा जोर वाढलाय. बुधवार सकाळपासूनच मुसळधार पावसानं सुरुवात केली आहे. पाऊस सुरू झाल्यापासून दमदार पाऊस पडलाय. गेले काही दिवस पावसानं उसंत घेतली होती, त्यामुळे पाऊस कमी झाला असं वाटत होतं. मात्र बुधवारी सकाळपासूनच मुसळधार पावसानं हजेरी लावल्यानं इथलं जनजीवन विस्कळीत झालंय. Kishor Jaitapkar, Sindhu reporter live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.